भगवान परशुराम जी की जन्मस्थली जानापाव में आपका हार्दिक अभिनंदन है. सुंदरशा जंगलात आपण आता चाललो आहे भगवान परशुरामाच्या जन्मस्थळीला, जनापाव या ठिकाणी. इथे मागं बेरछा नावाचं एक मोठं तलाव आहे आणि महूचा लष्कराचा परिसर इकडे येतो. आर्मी कॉलेज महू या ठिकाणी आहे आणि त्याच्या अलीकडेच सुंदर असं टेकाडावरती परशुरामाची ही जन्मस्थळी.
चित्कार मच गया, गंगा के किनारे में हाहाकार मच गया. पत्नी पछाड़ खाती थी, रोती थी जार जार के भोले तूने लूट लिया मेरा सोने का संसार.
जय महाकाल. ही आपण बघतोय महाकालला चाललेली कावड.
लो संभालो प्रभु.
नमस्कार, नर्मदे हर. आपण आता आलेलो आहोत जानापाव या ठिकाणी. आपलं स्वागत हे सगळे हनुमानजी करतायत. आपण आता जानापावच्या गाडी तळावर आहे. जानापाव म्हणजे भगवान परशुरामाची जन्मस्थळी हे मंदिर आहे. मध्य प्रदेशामध्ये हे स्थान आहे. आपण बघू शकताय, मरकटीला गाड्यांची वाट लावतात ही माकडं. जानापाव हे भगवान परशुरामाचं जन्मस्थान आहे. अतिशय सुंदर असं वातावरण आहे ते बघा. हे भगवान परशुरामांचं जन्मस्थळ आहे. आज इथे कावड यात्रेची गर्दी आहे. इथं लोक कावड घेऊन येतात आणि पाणी वाहतात आणि इथून महाकालपर्यंत, उज्जैन महाकालपर्यंत चालत जातात. ही जी गर्दी आहे ही सगळी या यात्रेची आहे. नर्मदे हर, जय परशुराम. ही आहे भगवान परशुरामांची जन्मस्थळी जनापाव. आपण बघू शकताय, सुंदर असं आधुनिक बांधकाम आहे. बाहेरचं वातावरण आपण बघू शकताय, पूर्णपणे ढगाळ वातावरण आहे आणि अशा पद्धतीनं या मंदिराचा भव्य कळस.
बघ, सार्वजनिक कावड यात्रा जनपाव से पांदा तक. म्हणजे हे जे या गाडीच्या मागे आपल्याला धुक्यामध्ये दिसते ना, परशुरामाचं जन्मस्थान जनपाव, इथून हे लोक कावड घेऊन चाललेत आपापल्या गावाला. ठिकाण किती रम्य आहे बघा. मस्तपैकी हनुमानजी उड्या मारतात इकडून तिकडे. श्रावण महिना सुरू झाला आहे, त्यामुळे सगळीकडे कावड यात्रांचा मोसम आहे. आपण बघू शकता अशा मोठ्या मोठ्या गाड्या सजवून त्याच्यावरती आता महादेवाची मूर्ती ठेवलेली आहे. अशा गाड्या सजवून आपापल्या गावावरनं कावड नेण्यासाठी लोक इकडे येतात. ही भगवान परशुरामाची जन्मस्थळी आहे. इथून या सगळ्या कावडी आपापल्या गावाला चाललेल्या आहेत. आपण वाटेमध्ये एखाद्या कावडी भेटला तर त्याच्याशी बोलायचा प्रयत्न करूया. या भागातलं जंगल किती छान आहे बघा. सुंदर असं वनक्षेत्र आहे. अशा ठिकाणी आपण आल्यावर शक्यतो इथली शांतता भंग नाही पावली पाहिजे, असं वर्तन ठेवलं पाहिजे. शॉर्ट जनपावा या भागातलं जंगल किती सुंदर आहे बघा. हे सगळे कावडी चाललेले आहेत परशुरामांच्या दर्शनासाठी आणि अप्रतिम असे ढग उतरलेत. हे सुंदर असं वनक्षेत्र आहे. ही सगळी वनखात्याची जागा आहे. आपण बघू शकताय अप्रतिम अशी झाडी आहेत. हे बघा, तर आपण या बाजूला बघितलं ते समोर मिरच्या तलाव दिसतोय. हे बघा, थोडी कडे नाही. हा जो भाग आहे राखीव वनक्षेत्र आहे. इथं बिबट्यांचा वावर आहे. अजूनही काही प्राणी तरसासारखे. वनराई, हिरवीगार वनराई. वा. जिथे जिथे भारतात डोंगर आहेत तिथं अशी अशी वनराई निर्माण होणं आवश्यक आहे, तरच आपला देश वाचेल, नाहीतर ऑक्सिजन आपल्याला पूर्ण नाही येणाऱ्या काळात. हे बघा, नमस्कार, नर्मदे हर. आपण आता आलेलो आहोत जानापावच्या रस्त्यावरती. जानापाव ही भगवान परशुरामांची जन्मस्थळी आहे. आपण बघू शकताय, आपण आता भैरवनाथाच्या मंदिरामध्ये आलेलो आहे आणि इथं या ज्या ठेवल्यात ना, या कावडी आहेत आणि ह्या कावडी घेऊन ही सगळी माणसं कुठं चालली आहेत हे आपण चला त्यांनाच विचारूया. तत्पूर्वी परशुरामाच्या जन्मस्थळापाशा भैरवनाथाचं आपण दर्शन घेऊया.
भारत तो आप निकालोगे.
ये कावड़ कौन ले जा रहा है? आपका नाम बताइए ना.
चेतन.
कहाँ से आए आप?
मऊ.
अब ये कावड़ कहाँ तक ले जाएंगे?
मऊ तक, मऊ तक ले जाएंगे.
अच्छा, इसका इसमें कितना जल भरा हुआ है?
51 लीटर, 51 लीटर.
51 लीटर है? अरे बाप रे बाप रे बाप. आप हर साल आते हैं इसे? तो आप अकेले उठाएंगे कि कोई और है?
नहीं भाई, ये
सब मिलकर उठाएंगे. उठाइए. तो ही कावड कशी उचलतात ते आपण आता बघतोय. बोल बम. आराम से, आराम से, खूप जड आहे. बोल बम. 51 किलोची कावड निघालेली आता. आपापल्या गावापर्यंत ही कावड घेऊन जातात. भगवान परशुरामाची ही कावड आहे. बोल बाम, बोल बाम, बोल बाम, बोल बाम. बोल कावडिया बोल बम अशा घोषणा देत भगवान परशुरामाच्या जन्मस्थळापासून ही कावड निघाली आहे महूला. ऐसे कुल मिला के कितने कावड़िया होंगे रे?
जी, हम मतलब कुल मिला के, मतलब हम आगे निकल गए सारे बस हम इतने अभी खाली जाए मैं नहीं ऐसा वीडियो के बनाना. तो काली जी भी बंद नहीं कर.
बोल बाम,
बोल बाम, बोल बाम, बोल बाम, बोल बाम, बोल बाम, बोल बाम, बोल बाम, बोल बाम, बोल बाम.
बोल बाम, बोल बाम,
और राजा राजा अधिराज महाकाल महाराज की
जय.
बोल बम, बोल बम, लगाओ दम.
छोटीशी कावड झाली.
बोल बम, लगाओ दम, मिटाओ गम, बोल बम.
हे लगाव दम.
बोल बम, लगाओ दम, लगाओ दम, लगाओ दम, मिटाओ गम, बोल बम.
लगाओ दम तो आयु होगी कम.
बोल बम. बोल बम.
लगाओगे दम तो आयु होगी कम, ठीक है.
नहीं नहीं नहीं, अपन नहीं.
बोल बम.
बोल बम, बोल बम, बोल बम.
चलो, जय महाकाल, नर्मदे हर, जय श्रीराम.